तू अरे तू माझं चमडं काढायला तुझ्यासारखे लय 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 जन्माला यायचे तुझ्यासारखे आतापर्यंत. अरे तुझ्या आईला मला शिव्या देता येतात, पण तुझ्या आईची काही दोष नाही, तू नालायक आहेस. मला फोन केला आणि मला जीव मारण्याची धमकी दिली. असल्या धमकीला बिमकीला मी तर भीक पण घालत नाही. जरा माझी चौकशी करा. माझ्या डिक्शनरीत Mehboob Shaikhच्या भीती हा नावच नाहीये. रणजितसिंह निंबाळकर आणि देवाभाऊ फुलारी साहेबांमध्ये काही चर्चा झाली का? नेमकं फलटणला जे जंगलराज चाललंय ते जंगलराजचा वीरप्पन कोण आहे देवाभाऊ? हा प्रश्न महाराष्ट्राला पडलाय. तुम्ही सांगणार आहेत का नाही त्या वीरप्पनचं नाव? परवा पुण्या इथल्या वेस्टिन हॉटेलला खासदार रणजित नाईक निंबाळकर हे तिथं आले आणि तिथं कोल्हापूर क्षेत्राचे फुलारी साहेब देखील तिथं होते. देवाभाऊ तुम्ही होता. नेमकं रणजितसिंह निंबाळकर आणि देवाभाऊ फुलारी साहेबांमध्ये काही चर्चा झाली का? ह्या प्रकरणाविषयी परवा वेस्टिन हॉटेलला काही चर्चा झाली का, असा संशय सगळ्यांच्या मनामध्ये. या प्रकरणाविषयी काही चर्चा झाली का? काही दडपण्याचं त्या ठिकाणी ठरलंय का परवा वेस्टिन हॉटेलला? मग का ह्या प्रकरणात सातत्यानं डिले होतोय? जर पोलीस वरिष्ठ अधिकारी आणि ज्यांच्या भोवती संशय आहे सगळ्या प्रकरणातल्या आरोपांचा, त्यांच्यामध्ये काही ठरलंय का हे देखील त्या ठिकाणी बघावं लागेल. जे महाडिक आहे PI, जिने तिचा नंबर ब्लॉक लिस्टमध्ये टाकला, जो राहुल धस DYSP आहे ज्याने तिची तक्रारीची दखल घेतली नाही, जे धुमाळ तिला नेहमी वारंवार टॉर्चर करत होते, जायपत्रे पाटील ह्यांना कधी तुम्ही आरोपी करणार आहेत? आणि कोण खासदार येतो ज्याचा तक्रारीमध्ये संपदानं नाव लिहिलं आणि त्याचे 2 PA? अहो ह्यांची माज मस्ती बघा. ज्या संपदानं 2 PAचा उल्लेख केला ना, त्यातला एक PA हा शिंदे नावाचा हा फलटणच्या ग्रुपमध्ये टाकतो. Mehboob Shaikhला हे प्रश्न विचारा आणि धमक्या द्या. ह्या फलटणच्या भाजपच्या ग्रुपमध्ये तुम्ही चिथावणी करताय. आणि मी एका पक्षाचा युवकचा अध्यक्ष, विधानसभा लढलेला माणूस, मला फोन केला आणि मला जीव मारण्याची धमकी दिली. असल्या धमकीला बिमकीला मी तर भीक पण घालत नाही. जरा माझी चौकशी करा. माझ्या डिक्शनरीत Mehboob Shaikhच्या भीती हा नावच नाहीये, त्यामुळे तो विषय जाऊ द्या. पण ज्याने मला दम दिला तो व्यक्ती, त्याची हिंमत का झाली दम द्यायची? तर 15/12/2015ला कैलासवासी ज्योतिराम चव्हाणचा खून झाला फलटणमध्ये. आणि ह्या कैलासवासी ज्योतिराम चव्हाणच्या खुनामध्ये ज्याने मला फोन केला त्या स्वराज काशीदला DYSP नावाचे त्यावेळेचे चोपडे ह्यांनी अटक केली होती. त्याची एर्टिगा गाडी त्या खुनाच्या गुन्ह्यात जप्त आहे. मग त्यावेळेला तो कुणाच्या आशीर्वादानं सुटला? देवा भाऊ तुम्हीच होते ना 2015ला पण.
म्हणून ह्या लोकांचं मनोबल वाढलंय आणि म्हणून हे माझ्यासारख्याला दम द्यायला बघतात. तर फलटणमधल्या सर्वसामान्य जनतेसोबत हे कसं वागत असतील? मला अनेक व्हॉट्सअप चॅट आलेत, त्या स्वराज्य कसा धमकवतो लोकांना याच्या संदर्भातले माझ्याकडं अनेक चॅट, व्हॉट्सअपचे चॅट आलेत. त्यातला एक चॅट फक्त मी तुम्हाला थोडक्यात वाचून दाखवतो. स्वागत शेठ, आपण एवढे चुकीचे वागू नका. खासदाराच्या सांगण्यावरून आपण माझी व्हॉट्सअप ग्रुपवर बदनामी करताय, तरी मी काही बोललो नाही. तुमच्या हॉटेलला पत्रा दिला तेव्हाच आपण पैसे दिले नाहीत. तुमची 10 गुंठे जागा मी 2015 मध्ये विकत घेतली आहे, त्याचे पैसे पण तेव्हाच दिले काय आहे. काहीतरी कारण काढून त्रास देणे बरोबर नाही. तुमच्या बुद्धीला पटेल तसे करा. माझा खून करा पेक्षा तुमच्याकडून आणि खासदाराकडून काय अपेक्षा करणार? हा त्या स्वराजला जो स्वराज्याला दम देतोय ना, तो स्वराज काशीद, त्याला रिप्लाय करतोय की माझा खून करा. म्हणजे हे जंगलराज झालंय देवाभाऊ, जंगलराज. अरे फलटण मधल्या माणसाला नन्नवरे एका आमदाराचा पीए, हगवणे विधानसभा लढलेला, ह्यांच्यावर जर ही पाळी आली असेल आणि त्यांना न्याय भेटला नसेल तर आमच्या बीडची संपदा ऊसतोड कामगाराची मुलगी, तिचं काय झालं असेल? आणि का तिची चौकशी तुम्ही व्यवस्थित करत नाही, SIT लावत नाही? अरे सगळ्या प्रकरणात तुम्ही SITची घाई करता, मग ह्या प्रकरणात तुम्ही का मुख गिळून गप्प आहेत? का तुम्हाला संवेदना नाहीत का? तिच्या घरच्यांनी सांगितलं आणि त्या व्हॉट्सअपचा तिच्या भावाने त्या ठिकाणी स्क्रीनशॉट पाठवला की संपदाला पोलिसांनी FIR मध्ये सांगितलंय की 7:30 वाजता संपदाचा मृतदेह हा ताब्यात घेतला आणि तिचा शेवटचा लास्ट सीन कधी आहे हे जर तुम्ही बघितलं तर तिचा शेवटचा लास्ट सीन हा 11 वाजून 13 मिनिटांनी आहे. मग संपदा काय जीवन झाली लास्ट सीन हे करायला? हा संपदाच्या भावाचा स्क्रीनशॉट आहे. 11 वाजून 13 मिनिटांनी तिचा शेवटचा लास्ट सीन आहे आणि पोलीस रेकॉर्डच्या अनुसार संपदाचा मोबाईल आणि संपदाची डेड बॉडी ही पोलिसांनी 7:30ला जप्त केली. मग हा लास्ट सीन 11 वाजून 13 मिनिटाचा आला कसा? तो पेन सापडलाय का ज्या पेननी संपदाने सुसाईड नोट त्या ठिकाणी हातावर लिहिली? तो पेन तुम्ही रिकव्हर केलाय का? का ती सोबतच घेऊन गेली पेन? काय चाललंय नेमकं? एवढ्या शंका का? आणि एका महिलेने मला फोन करून परत एक दम दिला आणि तो दम काय दिला की तुम्ही फलटणला या. म्हणजे बघा तुम्ही दमदाटी करायला किती ह्यांची दादागिरी बघा कशा पद्धतीनं. एक महिला ताईने मला फोन केला.
हॅलो.
हां.
हॅलो.
फलटणवरून बोलते, रणजित दादांची कार्यकर्ते राजश्री रायगुडे.
हां.
राजश्री विशाल रायगुडे.
हां, बोला ना.
तुम्ही दादांच्या विरोधात कसं काय असं बोलू शकता?
कसं काय म्हणजे?
तुम्ही असं चुकीचे आरोप कसे काय करू शकता त्यांच्यावर?
चुकीचं काय? त्या मुलीने आरोप केलेले आहेत.
त्यांनी नाव घेतलेलं आहे का दादांचं?
चिठ्ठीत नाव कोण आहे माजी खासदार?
दादांचं नाव घेतलेलं आहे का त्यांनी?
माजी खासदार कोण आहे?
माझे खासदार इथं निवडून किती गेलेत माढ्यामध्ये ते बघा ना तुम्ही.
मग ते शोधा मग तुम्ही.
आम्ही शोधा मग तुम्ही डायरेक्टली त्यांचं नाव कसं काय घेता तुम्ही मला सांगा.
पोलिसांनी शोधा ना मग. पोलिसांनी शोधा. तुम्हाला काय बोलायचं मीडियाला बोला.
तुम्ही नाव घ्यायचा संबंध काय पहिली गोष्ट सांगा.
माझा संबंध आहे.
पहिली गोष्ट तुमचा संबंध आहे, तुम्ही फलटणला या, मग आम्ही तुम्हाला दाखवतो काय संबंध आमचा पण आहे ती.
बर, ठीक आहे, येतो.
हा हा, तुम्ही फलटणला या आणि तुम्ही लय मुकदमांची बाजू घेऊ.
येतो येतो ताई, येतो. हां, हो, येतो. येतो.
आता ह्या ज्या महिला आहेत, ह्या महिला मला राजश्री विशाल हरगुडे ह्या मला सांगतायत, राहीगुडे ह्या मला सांगतायत तुम्ही फलटणला या. मला काही बोलायचं नाही त्या ताईबद्दल, पण ह्या ताईच्या पतीनी भरदिवसा एका खजूर विक्रेत्याचा मर्डर केला होता आणि त्यात ते अटक होते. त्याच्यात त्यांना अटक पण झाली होती त्या केसमध्ये.